कोल्हापूरमधील एक आता घडामोड आहे. मशालचं बटन दाबलं तरी धनुष्यबाणाला मत. कोल्हापूरमध्ये बातमी आहे. दोन्ही लाईट एकदम लागत असल्याचा देखील त्यांचा आरोप आहे. राधानगरीमध्ये मशालचं बटन दाबलं तरी धनुष्यबाणाला मत जात असल्याचा आरोप करण्यात आला आणि दोन्ही लाईट एकदम लागत असल्याचा आरोप उमेदवार केपी पाटील यांनी केला आहे. ठाकरे गटाचे उमेदवार आहेत, त्यांनी आता मतदानावर आक्षेप घेतलाय. राधानगरीमधील बर्गेवाडी गावात हा सगळा प्रकार घडलाय. तांत्रिक चूक दुरुस्त करून मशीन दुरुस्त झाल्यानंतर मतदान सुरू झालं. आपण अधिक माहिती घेऊया, आमचे प्रतिनिधी रणजित मानगावकर आपल्यासोबत आहेत. रणजित, केपी पाटलांचा गंभीर आरोप आहे. आता सगळं पूर्ववत झालंय का मतदान?
काही वेळा पूर्वीपासून एक बटन दाबलं तर दोन लाईट लागायच्या, त्यामुळे मशालीला जरी आपण मतदान केलं तर ते धनुष्यबाणाला जात आहे असा आरोप काही स्थानिक मतदारांनी केला होता. ही माहिती जेव्हा केपी पाटील यांना कळाली त्यावेळी केपी पाटील ताबडतोब या परिसरात आले आणि त्यांनी या अधिकाऱ्यांसोबत मशीनची पाहणी केलेली आहे. तांत्रिक जी चूक होती ती दुरुस्त झाल्यानंतर आता सुरळीत मतदान सुरू झालेलं आहे. मात्र नेमकी किती मतं अशा पद्धतीने गेली याचा तपास करावा अशी मागणी केपी पाटील यांनी अधिकाऱ्यांकडे केलेली आहे.
रणजित, तुम्ही सविस्तर माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.
चिन्ह पडते काय? हा हा बस बरोबर. स्लिप स्लिप
कोल्हापूरमधील राधानगरी मतदारसंघातील या प्रकारे बर्गेवाडी गावातला प्रकारे उमेदवार केपी पाटील जे ठाकरे गटाचे उमेदवार त्यांनी आक्षेप घेतला होता. मात्र आता दुरुस्ती जाऊन मतदान आता पूर्ववत झाले.